लोणावळ्यात मद्यधुंद महिलांचा रस्त्यावर गोंधळ, फ्री स्टाईल हाणामारी, पोलीस आल्यानंतरही थांबल्या नाहीत. 21 ऑगस्ट 2025, पाली लोणावळा. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या लोणावळ्यात रविवारी दुपारी अभूतपूर्व प्रकार घडला. दारूच्या नशेत दोन महिलांनी थेट जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावरच एकमेकींना भिडत अक्षरशः फ्री स्टाईल हाणामारी केली. केस ओढणे, ढकलाढकली, शिवीगाळ अशा थरारक प्रकारामुळे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. रस्त्यावरच्या या गोंधळाने प्रवासी आणि स्थानिक व्यापारी अक्षरशः हैराण झाले. काही जणांनी धाडस करून भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला, पण या मद्यधुंद महिला कोणाचेही ऐकायला तयार नव्हत्या. अखेर परिस्थिती एवढी बिघडली की पोलिसांनाच घटनास्थळी दाखल व्हावे लागले. घटनास्थळावर जमलेल्या लोकांनी केलेल्या मोबाईल रेकॉर्डिंगमुळे या हाणामारीचा व्हिडिओ झपाट्याने सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांनी महिलांना शांत करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र नशेत असलेल्या महिलांना पोलिसांची देखील भीती वाटत नव्हती. त्यानंतर व्यापाऱ्यांच्या मदतीने त्या महिलांना पोलीस ठाण्यात आणण्यात आले. सध्या लोणावळा पोलिसांकडून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
ए, अरे सोडा रे.
तुम्ही हात लावा ना.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.